आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजचा आपला व्हिडिओचा विषय हा पगाराच्या संदर्भातला आहे. एप्रिल महिन्यामध्ये विविध धर्मीयांचे विविध सण उत्सव हे प्रामुख्याने आलेले आहे. या सर्व पार्श्वभूमीवर सत्तावीस मार्च दोन हजार चोवीसचं शिक्षण आयुक्तालय या कार्यालयाचं महत्त्वाचं पत्र आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. अशाच प्रकारच्या विविध शैक्षणिक बातम्या जाणून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या माध्यमातून करतो आहे. याशिवाय शालेय शिक्षण विभागाचे विविध शासन निर्णय, परिपत्रके, शिक्षक भरती आणि शिक्षकेतर कर्मचारी भरतीच्या अनुषंगाने विविध माहिती जर आपल्याला जाणून घ्यावयाची असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये विविध प्रकारच्या लिंक्स या उपलब्ध आहेत, त्याचाही उपयोग आपण घेऊ शकता. आता आपण हे पत्र जाणून घेऊया. हे पत्र आहे शिक्षण आयुक्तालय, महाराष्ट्र राज्य, मध्यवर्ती इमारत, डॉक्टर ॲनी बेझेंट मार्ग, पुणे यांचं सत्तावीस मार्च दोन हजार चोवीस. हे पत्र माननीय शिक्षण संचालक, प्राथमिक शिक्षण संचालनालय, महाराष्ट्र राज्य, पुणे आणि माननीय शिक्षण संचालक, माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण संचालनालय, महाराष्ट्र राज्य, पुणे यांना पाठविलेला आहे. पत्राचा विषय आहे रमजान ईद व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त मार्च दोन हजार चोवीसचे नियमित पगार दिनांक पाच एप्रिल दोन हजार चोवीस पर्यंत करण्याबाबतचे निवेदन. संदर्भ आहे माननीय श्री श्रीकांत गोविंदराव देशपांडे सर, माजी विधान परिषद सदस्य यांचे दिनांक वीस तीन दोन हजार चोवीसचे निवेदन. पत्रात काय म्हटलं ते आता आपण जाणून घेऊया. महोदय, उपरोक्त विषयी संदर्भाधीन निवेदन कृपया अवलोकन व्हावे. सोबत प्रत संलग्न आहे. सदर विषयांकित प्रकरणी निवेदनामध्ये नमूद केल्यानुसार रमजान ईद व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त नियमित पगार दिनांक पाच एप्रिल दोन हजार चोवीस पर्यंत करण्याबाबत क्षेत्रीय स्तरावर निर्देश देण्याबाबत तसेच ज्या जिल्ह्यांचे पगार वेळेवर होणार नाहीत तेथील माननीय अधीक्षक वेतन पथक यांच्यावर कार्यवाही करण्याचे आदेश सर्व विभागीय शिक्षण उपसंचालक यांना होण्याबाबतच्या मागणीच्या अनुषंगाने यथानियम कार्यवाही करावी व संबंधितांना कळविण्यात यावे ही विनंती असं माननीय प्रशासन अधिकारी आस्थापना शिक्षण आयुक्तालय पुणे यांनी या पत्राच्या माध्यमातून माननीय शिक्षण संचालक प्राथमिक आणि माध्यमिक व उच्च माध्यमिक यांना कळविलेलं आहे. आणि तशा प्रकारची प्रत माननीय श्री श्रीकांत गोविंदराव देशपांडे सर यांना सुद्धा कळविलेली आहे.
एप्रिल महिन्यामध्ये विविध धर्मीयांचे सण उत्सव हे प्रामुख्याने आलेले आहेत. या पार्श्वभूमीवर शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचे पगार हे लवकर होणे अपेक्षित आहे. परंतु सध्या तरी जिल्ह्यांमधली जी पगाराची स्थिती आहे ती बरीचशी मागे आहे हे तितकंच निश्चित आहे. या संदर्भात प्रशासन नेमका कोणता निर्णय घेतो हे आगामी काळात आपल्याला समजणारच आहे. हा संपूर्ण व्हिडिओ आपण ऐकल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.